नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. आरवी माय प्रिन्सेस चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, सकाळ सकाळ मी चाललेलो आहे दिदीच्या घरी आणि मी चाललेलो आहे आरवीला घेऊन. भैया काय आलेला नाही आहे. तर मंडळी, आम्हाला पोहोचायला वेळ लागणार आहे, तोपर्यंत गावाकडला मम्मीचा ब्लॉग बघून घ्या.
हे बघा, 2-3 दिवस गहू भिजू घातलेलं होतं. गहू भिजू घालून काल चीक काढलेला आहे. काल चीक काढून आज सकाळपारी आता हे बघा, इथं पाण्याला आदाना आलेला आहे, उकळी आलेले पाण्याला. आता ह्याच्यात मीठ टाकून घ्यायचं. जेवढा चीक होता तेवढं त्याचे तेवढंच पाणी वतायचं. जास्त ठेवलेलं, जास्त बगलेला काढून ठेवायचं. उकळलेलं पाणी थोडं काढून ठेवायचं बगलेला. हे बघा, ह्यात चीक आहे बघा. हे बघा, ही चीक बघा एवढा आहे. एकच पातेलं आहे, म्हणजे लिटर दीड 2 लिटर 1.5 लिटरच्या अंदाजानं हाय चीक. तेवढं आपण पाणी ओतून घ्यायचं. मग कुरुड्या मस्तपैकी जशा जसं घट पीठ होईल तशा कुरुड्या छान होत्या त्या. आता आम्ही वैरणार आहे बघा. या या राधाच्या, या या राधाच्या, या इकडे लवकर. जावा जावा राधाच्या, या लवकर. राधाच्या आल्या बघा, कुरुड्या करू लागला. जरा लवकर कुरुड्या.
काय करू?
कुरुड्या बघा, हे बघा, हे बघा, अचानकच आल्या. खरं मी नाही बोलवलं, खरं मनानं आल्या त्या. मला देव पावलेला आहे बघा. उलटून सोडा की. हा, उलटून सोडा. आता ह्या बघा, ह्या चीक ओतू लागा लागले त्या मला. आता आल्या तर या म्हणलं, चीक ओतू लागा. ह्याचं कसं असतंय, ह्याचं घट होतं, पातळ होतं. तिथं होतं उलटण्यापेक्षा. हां, असं होता मधी मधी धरला.
तर मंडळी, तुम्हाला लक्षात आलंच असेल की गावाकडं कुरड्या भातोड्या करणं चालू केलेलं आहे मम्मीनं.
हो का, ही थोडा चिका खरं घट यायला लागलंय बघा. काय करायचं आता? मी तर पाणी थोडंच ठेवले मापानं, तर जुनं गहू असल्यामुळं चिक लई ही होते या. आता पाणी पाहिजे. हो का, आता हलवून घेते. आता बास करते बघा, नंतर बघते. ह्याला हलवायला लागते. हो का, आता पीठ कसं झालंय बघा, मस्त पाकी पीठ झाले बघा. हे बघा, हे बघा, किती घट पीठ झाले. हे बघा, हे बघा, हे बघा, घट्ट पीठ झाले ना. हे बघा, ही घट्ट पीठ असं झाले बघा. हे बघा, ही उलथण्याला कसं ही होते बघा. असं पीठ झालं तर कुरड्या मस्त पाकी होते त्या बघा. मस्त म्हणजे मस्त, लई छान होते त्या कुरड्या. तळल्या का असं तवा भरते. एक कुरडी झाली का तवा भरतो एका कुरडीमध्ये, असं मस्त व्हायगे. ही खाली असल्यामुळे जरा तुम्हाला हे दिसल, लालसर दिसल, पण नाही, पांढरं शुभ्र पीठ आहे बघा. हे बघा, हिची किती उलटण्याला पांढरं शुभ्र आहे. ही सावलीमुळं असं दिसतंय बघा. पीठ मस्त झालंय, म्हणजे मस्त एक नंबरच पीठ झालेलं आहे. असं पीठ तुम्ही जेवढं चीक आहे तेवढंच पाणी मोजून वतावं. मग पाणी मोजून वतलं तेवढंच चीक बरोबर मग घट येतं, नाहीतर जास्त जर पाणी ठेवलं तर थोडं पळीभर सुद्धा पाणी जास्त खपत नाही बघा. मग पाणी खपत नाही तरी मग मोपून तेवढं चीक आहे तेवढंच पाणी वतायचं. मग कुरड्याचं पीठ असं मस्तपैकी पांढरं शुभ्र होते बघा. ही किती घट्ट आले बघा. घटपिठाच्या कुरड्या छान तळायला असतात, खुसखुशीत लागतात कुरड्या खायला. मग या मस्त तळल्यावर छान लागतात. कुरड्या करायला लागलेले बघा. असं पीठ आहे बघा. हे बघा, इथं आता शेवग्यात पीठ घालायला लागलेले आहे. हे बघा, शेवग्यात पीठ घातलंय आता, शेवगा भरून घेतलाय. शेवगा आता बाहेर नेऊन गरम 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 कुरड्या कुरड्या घालायच्या असते ते बघा. हे बघा किती कुरड्या. हे बघा इथं या कुरड्या घालायला. हे बघा कुरड्या किती मस्त येते ते बघा. घट्ट पिठाच्या कुरड्या छान पाकी येते ते. हे बघा ही छान पाकी कुरड्या यायला लागले ते. हे बघा, हे बघा एवढ्या म्या कुरड्या घालायला लागलेले बघा. बघा कशा कुरड्याचे वेल येते तर सुटसुटीत घटपीठ असल्यानंतर मापानं पाणी मापानं सगळं केल्यानंतर हे बघा हे कुरड्या कुरड्या हे बघा किती मस्त यायला लागले ते. हे बघा किती मस्त येते ते बघा. हे बघा किती छान झाले ते बघा, गोल ठेल आले त्या. अशा कुरड्या तुम्ही पण घालायला शिका.
कशाच्या आहे त्या, काय आहे त्या?
कुरड्या घालू शकत नाही त्या.
कशाच्या आहे त्या, काय आहे त्या ते सांग. कशाच्या आहे त्या, काय आहे सांग की.
सांगितले मग. अशा कुरड्या हे बघा हे करायच्या. आता शिकायचं कुरडे, घरगुती कुरडे किती छान असते, आयुर्वेदिक असते ते बघा.
विकत घेण्यापेक्षा.
देशी कुरड्या असते त्या, देशी गव्हाच्या कुरड्या.
विकत घेण्यापेक्षा
असलं करून खावावं, शरीराला चांगलं आरोग्य असतं. हे बघा मस्त असते त्यांना, त्याच्याशिवाय काही विलाज नाही बघा. हे बघा हे किती खोबरं मस्त आहे बघा, झाले बघा छान पाकी. बघा आता ताक केलं होतं, ताक केलंय बघा. ताक करून लोणी काढून आता हे बघा ही ताक केलंय, ह्याच्यावर लोणी आहे, ही लोणी आहे, ह्याच्यावर लोणी काढले बघा. तर ह्याच्यात तूप कडवायला ठेवले बघा. हे बघा तूप कडायला लागलेलं आहे बघा. अजून अजून चालूच आहे कडायचं, कडलेलं काही नाही अजून, आले थोडकं राहिलेलं आहे बघा. थोडंच एक 2च मिनटात 3च मिनटात आता तूप कडते. खमंग वास आल्या, त्याच्यात तुळशीची पानं टाकायची, खमंग वास येतो खायला, वरीसभर चांगलं राहतं, खराब लागत नाही काय नाही. असं असं आपलं घरचं रोजचं ताजं तूप चांगलं असतं खायला, लहान मुलांना हे आपणाला सुद्धा शरीराला चांगलं आहे. तुपानं हाडं ही मजबूत राहतात. असं तुम्ही पण तूप घरी करून खात जावा. या खायला तूप खायला या कडवायचं झालेलं आहे, गॅस घालू त्या आहे. हो का आता कुरड्या घालून झाल्या त्या सकाळच्या.
8-9 वाजले तर 9 वाजले त्या. हे बघा, ही कुरुड्या किती छान आहे त्या बघा. हे बघा, ही हे पांढऱ्या सिपत कुरुड्या आहे त्या का नाही? हे बघा, ही कुरुड्या पांढऱ्या सफेद आहे त्या बघा. हे बघा ही, हे बघा ही सफेद, हे बघा ही इथं केसरी कलरच्या, इथं हे बघा ही पिवळ्या कलरच्या, जिलेबी कलरच्या त्या कलर आहे त्या. हे बघा ही केसरी कलर आहे, हे पांढरा कलर आहे. अशा कुरुड्या मस्त पाकी होते त्या बघा, छान पाकी. जेवढ्याचे तेवढे चांगले बनवेल तेवढे खायला आरोग्य चांगले आहे. कुरुड्या हा मस्त झाल्या त्या बघा, भरपूर झाल्या. थोडेच गहू होतं खरं, लई झालेल्या आहेत अशा. हे बघा, आता ही सकाळपासून कुरुड्याचं ही झालेलं आहे. किती कुरुड्याला त्रास आहे सांगा तुम्ही. हे बघा ही कुरुड्या आता सगळं काळ आधी सकाळी घातलेले एका धोतराच्या धडप्यावर, आता परत ते काढलं, ते काढून आता हे हे पाटीत भरलेले आहे ते बघा कुरुड्या. हे बघा, ह्या कशा दोन कलरच्या रंगीत, हे बघा ही सफेद आहे त्या कशा पांढऱ्या शुभ्र कुरुडी झालेल्या आहेत, त्या बनवलेल्या आहेत बघा. कशा कुरुड्या बनवत्या बघा. कावे शिका शिका, तुम्ही पण शिका असेच बनवायला. असं बनवून घ्यायचं. ह्या कुरुड्या मस्त लागते त्या चिकाच्या कुरुड्या, खपली गव्हाच्या कुरुड्या केलेल्या आहेत बघा. बघा कुरुड्या खपली गव्हाच्या पांढरे सफेद, ही दोन कलर, ही तिसरा कलर. आता काय गहू नाही तर अजून आणलं, गहू आणल्यानंतर अजून करणारा. लिकीला सुनला दोघी लिकी आहे त्या, सून हाय लेक सून नातवंड लय पाच सहा नातवंड आहे ती, त्यांना कुरुड्या मला द्यावंच असं माझी इच्छा आहे, म्हणून मी लवकरच बनवलेल्या आहेत.
तर मम्मीचा मंडळी ब्लॉग कसा वाटला कमेंट करा. तर आम्ही पोचलेलो आहे फायनली दिदीच्या घरी. तर आरवी गेलेले खेळायला. तर मंडळी मी थोडंसं रेस्ट घेतलेले आहे, कारण
लय खाल्लेलं ना ते हे असं होते. आरवी वेळानं मग तिथं बसलीच की इव्हिनिंग झाल्यावर थोडासा अंधार, आपला अंधार न ऊन ऊन खाली गेल्यावर रे, ऊन खाली झाल्यावर रे अंधार नाही.
तर आम्ही थोडं विश्रांती घेतलेली आहे आणि थोडंसं गप्पा मारत बसलेलो आहे. तर आदिराज पण आलेला आहे.
व्हिडिओ बघते का? रील्स येतात ना? हां, मनानंच येते. अहो तू व्हिडिओ बघते, आमचे व्हिडिओ बघते तो? बघते का अरवी तो? काढून देते मम्मी दे. अरे मम्मी काढून देते, ते हात घाण होतो.
या चमच्याने निघत नाही का?
थोडं थोडंच खायचं आईस्क्रीम बरं का.
हा, थोडं थोडं.
जास्त आईस्क्रीम खाल्लं का खोकला येतो, बरोबर आरवी?
अरे, कोणता आईस्क्रीम खाते तू?
आरवी, तू कोणतं खाते का?
ऑरेंज.
ऑरेंज.
कलर ऑरेंज आहे. फ्लेवर कोणता आहे?
फ्लेवर कोणता आहे? मँगो. मँगोसारखं लागतं ना ते, म्हणून त्याला मँगो फ्लेवर म्हणायचं. कलर पण त्याचा ऑरेंज टाईप तसा असतो, मँगोसारखा कलर असतो. तुझं तुझं खा इथं थोडंसं. नाही रे, मला नको.
R for
rabbit.
मंडळी, आता मी चाललेलो आहे घरी रिटर्न. तर द्राक्ष दिदीन दिलेले आहेत, मी द्राक्ष घेतलेले आहेत, गाडीच्या डिक्कीमध्ये ठेवलेले आहेत. तर जाता जाता मंडळी बघू शकता, निगडी येथे भक्तिशक्ती येथे खूप मोठा आपला तिरंगा आहे. तर आरवीला तो खूप आवडला. जाता जाता तिनं फर्स्ट टाईम बघितल्यामुळं आम्ही आलेलो आहे. तर मी तिला घेऊन आलेलो आहे इथं. तर मंडळी, आरवी बघा बसलेले पोज देऊन. तर तिनं सांगितलं तिरंगाच्या जवळ माझा पप्पा फोटो काढा आणि तिथं बसलेले आहे. तर बघू शकता कसा दिमागदार फडकत आहे आपला तिरंगा मंडळी. तर मागं बघा हायवे आहे, तो ओल्ड मुंबई पुणे हायवे आहे. तर इथं आम्ही थांबलेलो आहे थोडा वेळ. तर आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झालेलं आहे मंडळी. तर भक्तिशक्ती इथं तुम्ही मंडळी येऊ शकता, कारण खूप चांगलं ठिकाण आहे. इथं तिरंगा तुम्हाला जो आहे तो इथं तुम्ही येऊ शकता. गार्डन पण खूप चांगलं केलेलं आहे आणि खूप उंच तिरंगा आहे. आणि 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी असते तेव्हा इथं खूप खूप गर्दी असते. आणि इथं बघू शकता मंडळी, परत एकदा मी महाराजांचं दर्शन तुम्हाला देत आहे. तर बघू शकता किती छान शिल्प आहे मंडळी. तर लाईटिंग वगैरे खाली केलेलं आहे आणि आतमध्ये जायला एंट्री नाही मंडळी, कारण कोणी काही कसंही करू शकतं तिथं. त्याच्यामुळे तिथं थोडंसं स्पेस ठेवलेलं आहे. हे खूप चांगली गोष्ट केलेली आहे. तर बघू शकता आरवीचेही मी इथं फोटो काढणार आहे. तर आरवीला पण इथं खूप चांगलं वाटतं.